नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Kapse Guruji आपलं सहर्ष स्वागत करतोय आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये. अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं होतं की नेमकी संख्या रेषा कशी असते आणि त्याच्यावरती परिमेय संख्या कशा दाखवायच्या, अशा प्रकारचं आपण काल बघितलं होतं की एक संख्या रेषा काढली, त्यानंतर त्या संख्या रेषेवर आपण एकक काढले आणि ते एकक काढल्यानंतर त्याचं त्याच्यावरती ज्या संख्या सांगितल्या त्या संख्या आपण नमूद केल्या, जसं की वजा पाच छेद दोन, वजा तीन छेद दोन, पाच छेद दोन इथे आणि चार छेद दोन. आज आपण याच्यावरची जे सराव संच एक पॉईंट एक आहे यावरील काही उदाहरणं सोडवूयात. तर पहिलं उदाहरण आहे, तर बघा यामधलं आपण पहिलं गणित घेऊया, तीन छेद दोन, पाच छेद दोन आणि वजा तीन छेद दोन. इथे तीन छेद दोन घेतले, पाच छेद दोन आणि वजा तीन छेद दोन. यासाठी सर्वात अगोदर अशा प्रकारची एक संख्या रेषा काढून घेतली, त्यावरती हे एकक आपण नमूद केले एक दोन तीन चार डावीकडे उजवीकडे, तर डावीकडे वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार हे एकक आपण आखून घेतले. आखून घेतल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर सगळ्यात अगोदर इथे छेद बघायचा, छेद किती आहे तर दोन, तर दोन एककामध्ये एक बिंदू आपल्याला द्यावा लागेल, एक इथे एक म्हणजे दोन एककाच्या मध्ये वजा दोन वजा एक मध्ये एक बिंदू, वजा एक आणि शून्यामध्ये बिंदू, अशा प्रकारे बिंदूची आखणी केली आपण. त्यानंतर तीन म्हटलं आणि हे काय तर धन येतं, म्हणजेच शून्याच्या उजवीकडे चालावं लागेल. तर शून्यापासून आपल्याला एक दोन आणि तीन, म्हणजे इथलचा जो बिंदू असेल हा, तर हा असेल तीन छेद दोन. त्याच्यानंतर पाच छेद दोन, तर पाच छेद दोन साठी आपल्याला पुन्हा काय करावं लागेल, शून्यापासून उजवीकडे पाच घरे चालावे लागेल. हा झाला शून्य आपला, शून्यापासून एक दोन तीन चार आणि हे पाच, अशा प्रकारे आपण इथे पाच घरं चाललो, तर इथे येईल आपला पाच छेद दोन. आता राहिलेला आहे वजा तीन छेद दोन, तर वजा तीन छेद दोन हा बघा वजा तीन छेद दोन साठी आपल्याला काय करावं लागेल, वजा तीन छेद दोन साठी आपल्याला डावीकडे तीन घरे चालावं लागेल. उजवीकडे चाललो आपण, आता डावीकडे एक दोन आणि तीन, म्हणजे इथलचा जो बिंदू असेल त्या बिंदूची जी किंमत असेल काय असेल वजा तीन छेद दोन. अशा प्रकारे आपण पहिले गणित इथे सोडवलेले आहे. पहिली जी परिमेय संख्या आहेत ह्या संख्या रेषेवर दाखवलेल्या आहेत. अशा प्रकारे आपण उर्वरित गणितही करू शकतो. त्यानंतर बघा प्रश्न क्रमांक दोन, दिलेली संख्या रेषा पाहून विचारलेल्या प्रश्नांची उत्तरे लिहा. तर इथे आपल्याला एक संख्या रेषा दिली आणि काही संख्या रेषेवरती इथे काही बिंदू दिलेले आहेत आणि त्याला आपण इंग्रजी मधले जे अक्षर आहेत ए बी सी डी हे पण दिलेले आहे. आपल्याला त्याच्यावरती काही प्रश्न त्यांनी विचारले त्याची आपल्याला उत्तरे सांगायची. पहिला प्रश्न आहे की बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दर्शवतो. आता बी हा बिंदू कोणती परिमेय संख्या दर्शवतो. आता बी बिंदू कुठे, तर इथे लोकेट झाला आपल्या. आता आपल्या लक्षात येत असेल की इथे एकूण किती बिंदू आहेत, म्हणजे याची विभागणी एका एककाची विभागणी किती केली तर एक दोन तीन चार, म्हणजे याचा जो छेद असेल हा चार असेल किंवा चारच्या समरस असेल. बरं, वरची आता शून्यापासून डावीकडे किती घरं जावं लागते आपल्याला, तर एक दोन एक एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि हे दहा. आता आपल्याला आणि हे कुणीकडे चालले तर डावीकडे, तर बीची किंमत ही वजा दहा छेद. आता छेदामध्ये काय येईल तर बघितलं असेल आपण की दोन एककामध्ये किती बिंदू आहेत, म्हणजे किती भाग केलेले आहेत आपण, तर हा एक, हा दोन, हा तीन आणि हा चार. म्हणून आपल्याला इथे काय लिहायला लागेल वजा दहा छेद चार. याचं संक्षिप्त रूप जर पाहिलं आपण म्हणजे वजा दहा छेद चार चं संक्षिप्त रूप केलं तर दोन या संख्येला काय जातोय, भाग जातोय. तर याला आपल्याला काय लिहावं लागेल, याला लिहिता वेळेस बे दोन्ही चार आणि बे पंच दहा, म्हणजेच येणारं जे उत्तर असेल आपलं येणारं जे उत्तर असेल आपलं ते असेल वजा पाचशे दोन, वजा पाचशे दोन. म्हणजे पहिला बी बिंदू हा कोणती परिमेय संख्या दाखवतो तो वजा पाच छेद दोन किंवा वजा दहा छेद चार असं म्हटलं तरीही चालेल. दुसरा प्रश्न आहे एक पूर्णांक तीन छेद चार, एक पूर्णांक तीन छेद चार ही संख्या कोणत्या बिंदूने दाखवलेली आहे. आता लक्षात घ्या, एक पूर्णांक तीन छेद चार ही पूर्णांकयुक्त अपूर्णांक संख्या आहे. याला आपण व्यावहारिक अपूर्णांकात लिहिण्याचा प्रयत्न करू. एक पूर्णांक तीन छेद चार याला आपल्याला काय लिहिता येते तर चार, याला आपल्याला लिहिता येते चार गुणिले एक अधिक तीन.
चार गुणिले एक आणि खाली काय आहे तर छेद चार, चार एक गुणिले एक चार एक चार आणि अधिक तीन म्हणजेच सात छेद चार आणि धनसंख्या आहे. तर आपल्याला शून्यापासून सात घरं उजवीकडे चालावं लागेल. शून्यापासून एक दोन तीन चार पाच सहा आणि सात म्हणजेच इथेलची जी संख्या आहे ही सी बिंदू जी संख्या दाखवत आहे इथं, तर ही कोणती आहे, ही आहे एक पूर्णांक तीन छेद चार. म्हणजेच इथे काय म्हणता येईल आपल्याला की एकशे एक पूर्णांक तीनशे चार ही संख्या कोणत्या बिंदू कोणत्या बिंदूने दाखवली आहे तर बिंदू सी, बिंदू सी ने दाखवलेली आहे. नंतरचा बघा तिसरा प्रश्न आहे की डी या बिंदूने पाच छेद दोन ही परिमेय संख्या दाखवली आहे, हे विधान सत्य की असत्य? यासाठी आपल्याला याची काय करावं लागेल, शहानिशा करावं लागेल, क्रॉस चेक करावं लागेल. डी बिंदू कुठे तर उजवीकडे आहे संख्या रेषेच्या या बिंदू, आणि इथून आपल्याला पाच छेद दोन हा दाखवतो का नाही ते बघावं लागेल. तर शून्यापासून डी ची किंमत अगोदर काढावं लागेल. शून्यापासून एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ आणि दहा, डी ची किंमत येईल आपली दहा छेद चार, म्हणजेच आपल्याला पाच छेद दोन ही संख्या जे विधान आहे हे काय आहे, सत्य आहे असं आपल्याला म्हणता येईल. आपण परिमेय संख्या संख्या रेषेवर कशा लिहायच्या ते आपण आतापर्यंत शिकलो. आता आपल्याला बघायचंय परिमेय संख्यातील क्रमसंबंध. क्रमसंबंधच म्हणजे आपण त्याला आपण लहान मोठेपणा म्हणतो. बघा कोणत्याही परिमेय संख्या ह्या यम अपॉन एनच्या फॉर्म मध्ये असतात आणि एन हा not equal to zero म्हणजे एन ची किंमत शून्य विरहित असते हे आपण आतापर्यंत पाहिले. आता बघा जर दोन अपूर्णांकाचं आपल्याला तुलना करायची असेल, दोन अपूर्णांकाची आपल्याला तुलना करायची असेल म्हणजे ए छेद बी हा एक अपूर्णांक आहे आणि सी छेद डी हा एक अपूर्णांक आहे. याच्यासाठी आपल्याला बघ इथे जर बघितलं की दोन्ही छेद हे वेगवेगळे आहे, दोन्ही अंश हे वेगवेगळे, आणि या दोन अपूर्णांकाची तुलना करण्यासाठी आपल्याला काय करावं लागेल, तिरपा गुणाकार करून त्यांची किंमत ठरवावी लागेल. म्हणजे ए ला डी ने गुणावं लागेल आणि बी ला सी ने, म्हणजेच ए गुणिले डी आणि इकडे बी गुणिले सी, सॉरी बी गुणिले सी आणि छेदामध्ये काय आला लागेल या दोघांचा गुणाकार बी गुणिले डी आणि बी गुणिले डी. जेव्हा याच्यावरून ठरेल की ए आणि डी चा जो गुणाकार येईल किंवा बी आणि सी चा जो गुणाकार येईल याच्या ज्याचा गुणाकार मोठा येईल तर ती संख्या काय असेल, मोठी असेल. म्हणजे यथावकाश जर ए गुणिले डी ही संख्या बी गुणिले सी पेक्षा मोठी असेल तर यालाच आपल्याला काय म्हणता येईल की ए छेद बी हा मोठा आहे सी छेद डी पेक्षा, असं आपल्याला याच्यावरून म्हणता येईल. परंतु जर परंतु जर ए गुणिले डी हा लहान असेल बी गुणिले सी पेक्षा तर आपल्याला म्हणता येईल की ए छेद बी हा लहान आहे कशापेक्षा लहान आहे तर सी छेद डी. आपण ही जी पाहिली ही आहे अपूर्णांक संख्यांची तुलना. इथे जर ए गुणिले डी म्हणजेच हा ए गुणिले डी आणि बी गुणिले सी हा जर बरोबरच असेल तर यांचं पण प्रमाण हे काय सारखं येईल. आता बघा, हे जे आपण अपूर्णांक शिकलो होतो अपूर्णांकाची तुलना, यामध्ये काय होत्या सर्व संख्या ज्या होत्या ह्या धन स्वरूपात होत्या. इथे जर ऋण संख्या असेल तर काय आपल्याला माहित आहे की ऋण संख्या ही लहान असते धनसंख्येपेक्षा, किंवा आता इथे जर वजा ए आणि अधिक ए पाहिलं तर हे एकमेकाच्या विरुद्ध संख्या आहेत, परंतु इथे वजा ए ही अधिक ए पेक्षा लहान आहे किंवा अधिक ए ही वजा ए पेक्षा मोठी आहे असं आपल्याला म्हणता येईल. याचं उदाहरण पाहण्यासाठी बघा, एक संख्या घेऊ आपण, वजा तीन ही संख्या अधिक तीन पेक्षा लहान आहे, वजा पाच ही संख्या अधिक आठ पेक्षा लहान आहे, तीन ही संख्या वजा नऊ पेक्षा मोठी आहे, वजा सात ही संख्या वजा तीन पेक्षा लहान आहे. आणि यावरूनच आपल्याला असंही म्हणता येईल की वजा सात ही कशापेक्षा लहान झाली? वजा तीन पेक्षा. म्हणजे संख्या रेषा जर आपण पाहिली तर डावीकडे ला इकडे डावीकडे लहान होत चालतात संख्या, वजा होत चालतात, तर इकडे अधिक होत चालतात. यानंतर बघा आपण काही संख्या बघणार आहोत अपूर्णांक, ज्याचं आपण लहान मोठेपणा ठरवणार आहोत. यामध्ये बघा सराव संच एक पॉईंट दोन इथे दिलेला आहे. यामध्ये काही गणिते आपण घेऊ. पहिलं दिलेलं आहे वजा सात आणि वजा दोन. आता आपल्याला माहिती आहे इथे आपण जर संख्या रेषा काढली तर डावीकडचा अंक येणारा हा वजा सात असेल आणि डा बघा इथे जर आपण अशी संख्या रेषा काढली तर शून्य वजा एक वजा दोन वजा तीन वजा चार वजा पाच वजा सहा आणि इथे वजा सात. तर काय होईल, हे वजा सात आहे तर आणि हे आहे तर वजा दोन, इथे आले वजा दोन आणि इथे आले वजा सात. तर वजा सात म्हणजे आपण संख्या रेषेकडे काय म्हटलं की डावीकडून उजवीकडे संख्यांची किंमत ही वाढत जाते किंवा मोठेपणा वाढत जातो. या उलट उजवीकडून डावीकडे संख्येचा लहानपणा ठरतो, संख्या ह्या लहान लहान म्हणजे वजा सात ते सातच्या उजवीकडे ही वजा दोन ही संख्या आहे आणि वजा दोनच्या डावीकडे वजा सात ही संख्या आहे. म्हणजेच वजा सात ही संख्या लहान आहे संख्या वजा दोन पेक्षा आणि वजा दोन ही संख्या मोठी आहे वजा सात पेक्षा. म्हणून आपल्याला वजा सात आणि वजा दोन यांचा लहान मोठेपणा ठरवत असताना वजा सात हे लहान दाखवावे लागतील वजा दोन पेक्षा.